सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुदरगड तालुक्यातील पश्चिम भागात गवळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. मात्र या समाजाला दाखले मिळवण्यासाठी तांत्रिक अडचणी येत होत्या. त्या समस्या पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दूर करून गवळी समाजाच्या दाखल्यांचा प्रश्न मार्गी लावलाय, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी केलं. गारगोटी इथं महसूल विभागाच्या वतीनं गवळी समाज दाखले प्रस्ताव शिबिर प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड आजरा महसूल विभाग आणि उपविभागीय अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानं अनुसूचित जाती आणि भटक्या जमाती या संवर्गातील पात्र लाभार्थ्यांना जातीचे दाखले मिळावेत यासाठी गारगोटीमधील गवळी समाज हॉलमध्ये शिबिर घेण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर, प्रांताधिकारी हरेश सूळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराला सुरुवात झाली. यावेळी प्राचार्य अर्जुन आबिटकर आणि प्रांताधिकारी हरेश सूळ यांचा सत्कार गवळी समाजाच्या वतीनं करण्यात आला. आजरा भुदरगड तालुक्यात गवळी नोंद वंशावळ मिळत नसल्यामुळं शालेय विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यासाठी अडचणी येत होत्या. याविषयी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार नामदार प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुढाकार घेऊन प्रांताधिकारी हरेश सूळ यांना सूचना दिल्यानं या शिबिराचं आयोजन केलंय. शिबिराचा गवळी समाजानं जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य अर्जुन आबिटकर यांनी केलं. प्रांताधिकारी सूळ यांनी शासनानं गवळी समाजासाठी राबवलेल्या शिबिरात प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन केलं. शिबिराला तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप वरंडेकर, मंडल अधिकारी प्रणाम भगले, स्मिता भोपळे, फारुख भटारे, संजय इळके, तलाठी राजन शिंदे, श्रीकांत पोरे, विनोद गुरव, आप्पा वरंडेकर, अनिल तळकर, कृष्णा डाकरे, अरुण हणफोडे, नीलम कोटकर, कुंडलिक तळकर, प्रकाश कांबळी, संजय पंदारे यांच्यासह गवळी समाज बांधव उपस्थित होते.